नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ऋषभ ह्या शकुंतलाला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा शकुंतला बोलते की आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. त्यावर ऋषभ बोलतो की तुमची कॉलेज पण आहेस का? तेव्हा शकुंतला बोलते की हो, तुम्ही आता आमच्या सानिध्यामध्ये यायला लागला ना तर सर्व आमची रूपे तुम्हाला कळतील. त्यानंतर ऋषभ थोडासा मनामध्ये विचार करत असतो, हे शकुंतलाच्या लक्षात येतं. तर शकुंतला ऋषभला बोलते की अहो ऋषभराव, तुमच्या मनात काय चाललंय ते तरी बोलून दाखवा. तेव्हा ऋषभ ह्या शकुंतलाकडे बघतो. तुम्ही तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते जर आम्हाला कळले तर त्याला थोडे उत्तर पण मिळतील, असे पण ही शकुंतला ऋषभला बोलते. तर आता ऋषभ या शकुंतलाला बोलतो की तुम्हाला माझ्याबरोबर आणि माझ्या बाबांबरोबर बिझनेस करावासा कसा वाटला, असे पण हा ऋषभ शकुंतलाला बोलतो. त्यावर शकुंतला बोलते की आम्हाला माणसांची पारख चांगलीच जमते. तुमचे वडील आणि तुम्ही थोडेसे प्रामाणिक आहात, विचारिक आहात, त्यामुळेच आम्हाला तुमच्याबरोबर काम करावंसं वाटलं, असे पण शकुंतला या ऋषभला बोलते. त्यावर आता हा ऋषभ बोलतो की हे बघा शकुंतलाजी, स्वतःचा बिझनेस कसा वाढवायचा आणि कसा नाही यासाठी माणूस प्रत्येकजण हा आटोकाट प्रयत्न करतच असतो, यामध्ये तर काही प्रॉब्लेम नाहीच आहे. त्यावर शकुंतला ह्या ऋषभला बोलते की हे बघा, आता तुमची जॉईंट फॅमिली आहे, तुम्ही जो हा बिझनेस करताय त्याचा तुमच्या फॅमिलीला काही फरक पडत नाही असं मला दिसतंय. तुमच्या घरातले तुम्हाला सपोर्ट का करत नाही, असे पण शकुंतला या ऋषभला बोलते. त्यावर ऋषभ बोलतो की माझ्या दादा आणि माझी वहिनी मला नेहमी सपोर्ट करते, हे फक्त तुमच्या मनाला वाटतंय शकुंतलाजी, असे पण ऋषभ या शकुंतलाला उत्तर देतो. माझा दादा आणि माझी वहिनी कशी आहे हे फक्त माझ्याच मनाला माहीत आहे, त्यामुळे बाहेरच्यांनी किती माझे कान भरण्याचा प्रयत्न केला तरी पण मी माझ्या दादा वहिनीपासून लांब दुरावणार जाणार नाही, असे पण हा ऋषभ या शकुंतलाला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण नाश्ता करत असतात. राघवसुद्धा आपल्या आईची खूप स्तुती करत असतो, कारण राजश्रीचा हातचा शिरा राघवला खूप आवडत असतो. तेवढ्यामध्ये रत्नाकरसुद्धा बोलतात की खरोखर राजश्री, आज तू खूप दिवसांमधून शिरा बनवलाय, तुझ्या डोक्यामध्ये जे शिक्षणाचं काही भूत होतं ना ते बरं झालं निघून गेलं, असे पण राजश्रीला हा रत्नाकर बोलतो. तेवढ्यामध्ये मधू ही लगेच वाकड्या नजरेने या रत्नाकरकडे बघते. दुसरीकडे रत्नाकर या राजश्रीचं सिंधूसमोर खूप कौतुक करत असतात. इकडे ही काकू आता फोनवर बोलत सर्वांसमोर येत असते. काकू ही समोरच्या पार्टीला घरी जेवण करण्यासाठी बोलावत असते. तर हे सर्व राघव बोलणे ऐकत असतो. इकडे असं बघायला मिळतं की सिंधू ही आता सर्वांसमोर राजश्रीला बोलते की आई, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं ना? तर राजश्री बोलते की हो, मी आता नाश्ता केल्यानंतर सांगते, असे पण ही राजश्री सर्वांसमोर सिंधूला बोलते. तर काकू ही या राजश्री व सिंधूकडे बघते. तेवढ्यामध्ये राजश्री ही रत्नाकर समोर बोलते की आज माझ्या कॉलेजचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मला कॉलेजला निघायचं आहे, असे पण राजश्री ही सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये राघव बोलतो की आई, तुझा आज कॉलेजचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे तुला बेस्ट ऑफ लक आणि मी तुला ड्रॉप करणार आहे बरं का आई, असे पण हा राघव राजश्रीला बोलतो. त्यावर राजश्री बोलते की नाही राघव, मी माझी जाईल. त्यावर राघव बोलतो की नाही आई, ज्यावेळेस माझ्या कॉलेजचा पहिला दिवस असायचा ना त्यावेळेस तूच मला नेऊन पोच करायची, मग मी सुद्धा आता तुला कॉलेजच्या पहिल्या दिवशी कॉलेजमध्ये ड्रॉप करणार, असे पण राघव आपल्या आईला बोलतो. तर राजश्री ठीक आहे असे बोलते. तेवढ्यामध्ये सिंधू बोलते की आई, मी तुमच्यासाठी डब्बा भरून ठेवलेला आहे, तो पण घेऊन जा. तर इकडे राजश्री ही आता डब्बा घेऊन जाणार, तेवढ्यामध्ये ही काकू बोलते की काय चाललंय तुमचं नेमकं सर्वांचं?
तेवढ्यामध्ये काकू बोलते की तुला आम्ही आमचा निर्णय काल सांगितला ना, मग काय तुझा अट्टहास चाललाय? तर आता ही राजश्री बोलते की माझ्या बाबांची माझी डिग्री पूर्ण होण्याची खूप इच्छा होती आणि ती मला पूर्ण करायची आहे. तेवढ्यामध्ये काकू बोलते की अगं तू जी कॉलेजला जाणार आहे त्यासाठी रत्नाकरचा आणि माझा विरोध आहे, तरीसुद्धा तू कॉलेजला कशी जाणार, असे पण ही काकू सर्वांसमोर राजश्रीला बोलते. तेवढ्यामध्ये ही इकडे शकुंतला ऋषभला बोलते की हे बघ ऋषभ, मला तुमची एक गोष्ट अजून एक खूप आवडली. तुम्ही आमच्या आयुषला आणि अन्वीला पळून जाण्यास मदत केली, परंतु त्या आमदारीनबाई कुणावर चिडल्या, तुमच्यावर नाही तर त्या डॉक्टरीनबाईवर चिडल्या, असे पण ही शकुंतला ऋषभला बोलते. तेवढ्यामध्ये हा ऋषभ लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की मला जे बोलायचं होतं ते मी बोललो, आता मी निघतो, असे म्हणत हा ऋषभ लगेच आता तेथून जाणार. तर शकुंतला आपल्या मनाशी बोलते की नाही, याला काही झालं तरी थांबवायलाच पाहिजे. तेवढ्यामध्ये शकुंतला लगेच या ऋषभला बोलते की अहो ऋषभराव, आम्ही जे बोललो ना ते आमच्या मनापासून आम्ही बोललोच नाही, आम्हाला फक्त तुम्हाला जे काही सांगायचं होतं ते सांगितलं. त्यानंतर शकुंतला ह्या ऋषभला बोलते की आम्हाला जो तुमच्यासमोर प्रस्ताव मांडायचा आहे किंवा आम्ही जे बिझनेसविषयी तुमच्यासमोर बोललो आहे त्याचा तुम्ही फक्त एकदा विचार करा, माझं एवढंच म्हणणं आहे, असेही शकुंतला या ऋषभला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे काकू आता इकडे या राजश्रीला बोलते की आज आपल्या पार्टीची खूप मोठी माणसे घरी जेवणासाठी मी बोलावली आहेत, त्यांना मसाले भात आणि खीर बनवायची आहे, ती आल्यावर मी त्यांना काय उत्तर देऊ, असे पण ही काकू आता राजश्रीला बोलते. तेवढ्यामध्ये रत्नाकर बोलतात की आता वहिनींचा चार लोकांमध्ये जो काही अपमान होणार आहे ते तुला चालणार आहेस का? तर आता तेवढ्यामध्ये सिंधू ही बोलते की फक्त मसाले भात आणि खीरच बनवायची आहे ना, मग मी बनवते. तर मधू लगेच बोलते की नाही, त्यांना आईच्याच हातचा मसाले भात खायचा आहे, तुझं काय चाललंय सिंधू? त्यामध्ये काकू या मधूला बोलते की मधुराणी, तू जे काही बोलते ते अगदी बरोबर बोलते, कारण गेल्या वेळेस जी माणसे आली होती ना त्यांनी राजश्रीच्या हातची सर्व काही पदार्थ खाल्ली होती, त्यामुळेच त्यांनी ही पदार्थ बनवायला सांगितली, असे पण ही काकू ह्या मधूला बोलते. तेवढ्यामध्ये राजश्री बोलते की ठीक आहे, तुम्हाला माझ्याच हातचा स्वयंपाक खायचा आहे ना, थांबा मग मीच बनवते. राघव या राजश्रीला बोलतो की आई, जे काही पदार्थ तू जसे बनवते ना तसे सिंधूला सांग, सिंधूसुद्धा ऑलरेडी तसेच पदार्थ बनवेल, असे पण हा राघव या आपल्या आईला सर्वांसमोर बोलतो. तेवढ्यामध्ये राघव आपल्या आईला बोलतो की आई, प्रिन्सिपल सरांनी तुला चांगलं सांगितलं आहे ना की कॉलेजचे दिवस बुडवायचे नाहीत म्हणून, मग तुला आता कॉलेजला जावंच लागेल, असे पण राघव आपल्या आईला सर्वांसमोर बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ऋषभला या शकुंतलाचे सर्व काही म्हणणे पटलेले असते, निर्णय मान्य असतो. हा ऋषभ या शकुंतलाच्या हातामध्ये हात देतो आणि बोलतो की मला हे सर्व मान्य आहे. त्यानंतर शकुंतलासुद्धा आपला हात ऋषभच्या हातात देते. तर शकुंतला बोलते की तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो आम्हाला मान्य आहे आणि आम्ही तुमच्या गुणांची सर्व काही कदर करू, असे पण ही शकुंतला या ऋषभला बोलते. त्यानंतर आता ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते की डॉक्टरीनबाई, आता तुम्ही बघतच राहा फक्त की तुमच्या स्वप्नांचा आम्ही कसा चुराडा करतो ते, असे पण ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते. शकुंतलाबाई ही आपल्या मनाशी बोलते की डॉक्टरीनबाई, तुम्हाला जर माझ्या पायाशी नाक घासायला नाही लावलं ना तर माझं नाव शकुंतला आवटी नाही, असे पण ही शकुंतला आपल्या मनाशी बोलते.
इकडे दुसऱ्या दिवशी असं बघायला मिळतं की सिंधू ही टेन्शनमध्ये येते, कारण आता राजश्रीचं काही कॉलेजला जाण्यासाठी आटोपलेलं नसतं. तर सिंधू राघवला बोलते की राघव बघितलं ना, आई आता कॉलेजला कशा जाणार, इथं तर खूप वेळ झालेला आहे. तेवढ्यामध्ये राघव बोलतो की सिंधू तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तर जवळ लगेच ऋषभ येऊन उभा राहतो. त्यामध्ये ऋषभ आपल्या मनाशी बोलतो की आता मी जो काही निर्णय घेतलेला आहे तो राघव दादाला मला सांगावाच लागेल, कारण राघव दादाच मला समजून घेऊ शकतो, असे पण ऋषभ आपल्या मनाशी बोलतो. त्यामध्ये ऋषभ या राघवला बोलतो की दादा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर राघव बोलतो ऋषभ आपण नंतर बोलूयात. तेवढ्यामध्ये हा राघव सिंधूला बोलतो की सिंधू आपण असं काहीतरी करूयात की या काकूचं वागण्याचं कौतुक कुणीतरी केलं पाहिजे, असं आपण काकूला खुश करूयात, असे पण हा राघव सिंधूला बोलतो. राघव आता काय प्लॅन करायचा हे सर्व सिंधूला सांगतो. ते ऐकून सिंधू खूप खुश होते आणि राघवला घट्ट मिठी मारते आणि बोलते की खरोखर राघव तुम्ही कमाल खुश करतात माणसांना, खूप काही छान प्लॅन बनवतात. त्यानंतर आता सिंधू तेथून जाते. तर ऋषभ लगेच राघवजवळ येतो आणि राघवला बोलतो की दादा मला तुला महत्त्वाचं थोडंसं सांगायचं आहे. त्यामध्ये राघव बोलतो की ऋषभ तू एक मिनिट थांब, मला फक्त आईचा एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू दे, मग तू माझ्याशी बोल. तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की ही राजश्री आता या किचनमध्ये मसाले भातासाठी जे मटेरियल असतं ते सर्व कापत असते, टॉमॅटो कांदा वगैरे. तेव्हा मात्र सिंधू तिथे येते. आता टॉमॅटो कापत असताना राजश्री ही रडत असते. तेव्हा मात्र सिंधू ही तिथे येते आणि बोलते की आई हा टॉमॅटो थोडासा वेगळा आहे का, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलंय? कांदा कापल्यावर डोळ्याला पाणी येतं हे नक्की आई, परंतु टॉमॅटो कापल्यावर काही डोळ्याला पाणी येत नाही आई. त्यानंतर ही राजश्री बोलते की अगं सिंधू, घरातील बाईच्या सर्व इच्छा पूर्ण होत नसतात, तिला स्वतःचं मन मारूनच जगावं लागतं, असे पण ही राजश्री सिंधूला बोलते. सिंधू ही राजश्रीला बोलते की आई तुम्ही अजिबात कसले टेन्शन घेऊ नका, मी तुमच्याबरोबरच आहे. आता सिंधूने आणि राघवने एक प्लान केलेला असतो. काही माणसे ह्या रत्न पारख्यांच्या घरी या काकूचा सत्कार समारंभ करण्यासाठी बोलावून घेतलेला असतात. ती माणसे खूप काही फुलांचा बुके घेऊन या रत्न पारख्यांच्या घरी येतात. तेव्हा सर्वजण काकूचं खूप कौतुक करत असतात. काकू बोलते की अहो तुम्ही कशासाठी आलेत? तर हे माणसे बोलतात की अहो तुम्ही घरामधून शिक्षणाचा प्रसार करता याचं आम्हाला खूप कौतुक वाटतंय, असे पण ही माणसे या काकूला बोलतात आणि तो फुलांचा बुके देऊन काकूचं अभिनंदन करतात. त्यानंतर काकू बोलते की अहो नेमकं मला नाही कळलं की काय म्हणायचं तुम्हाला. त्या समोर आलेल्या व्यक्ती बोलतात की अहो तुम्ही तुमच्या जावेला ॲडमिशन घेऊन दिलं, शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं, त्याचं आम्हाला कौतुक वाटते, असे पण ही व्यक्ती या सर्वांसमोर काकूला बोलतात. तेव्हा राघव खूप खुश होऊन या काकूकडे बघतो. आता सिंधू आणि राघव एक पुढील नवीन प्लान बनवतात. तर आता सिंधू सर्व काही प्लान तो राघवला सांगत असते, तर राघवला सुद्धा तो प्लान खूप आवडतो. तर मित्रांनो आता ही राजश्री कॉलेजला नेमकं कशी जाणार आणि सिंधू व राघवचा प्लान सक्सेस होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.